नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो.
कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज ऑफ इंजिनियरिंग, सह्याद्री इको क्लब, स्थापत्य अभियांत्रिकी विभाग व सह्याद्री देवराई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांमध्ये निसर्गाबद्दल जाणीव जागृती निर्माण व्हावी या उद्देशाने कॉलेजमधील विद्यार्थी व सेवक यांच्यासाठी plant a tree and plant a future या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सह्याद्री देवराईचे प्रणेते सयाजी शिंदे व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए सी अत्तार यांचं या कार्यक्रमाला मोलाचं मार्गदर्शन व सहकार्य लाभलं. शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी महाविद्यालयातील विद्यार्थी व सेवक यांना आंबा, पेरू, जांभूळ, आवळा, कवठ, बेल या झाडांच्या रोपांचं वाटप मागणीनुसार करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी रोपांची जोपासना करून त्यांच्या वाढीच्या प्रगतीचा अहवाल महाविद्यालयात द्यायचा आहे. ही रोपे सह्याद्री देवराई फाउंडेशन मार्फत विनामूल्य देण्यात आली. कार्यक्रमाला सह्याद्री देवराई फाउंडेशनचे संचालक मधुकर फल्ले, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर वाय के कणसे, स्थापत्य अभियांत्रिकी विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक ए ए महादार, मनीष करपे, प्राध्यापक ए बी शेलार, प्राध्यापक सौ यू व्ही कारंडे, प्राध्यापक एस बी देसाई, प्राध्यापक आलोक कदम, प्राध्यापक श्रद्धा पाटील, सौ जागृती ढवळे, जयवंत गाडे, किरण सपकाळ, सह्याद्री इको क्लबचे सदस्य, विद्यार्थी व सेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी रेश्मा चव्हाण हिने तर प्रास्ताविक विजयकुमार निंबाळकर यांनी केले. कार्यक्रम समन्वयक म्हणून प्राध्यापक सौ अपर्णा फाळके व प्राध्यापक सौ योगिता बाबर यांनी काम पाहिले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सह्याद्री इको क्लबचे सदस्यांनी परिश्रम घेतले. यावेळी सातारा आवाजसोबत बोलताना विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षकांनी माहिती दिली आहे.
नमस्कार. अ, कर्मवीर भाऊराव पाटील इ- अ, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सातारा. आज आम्ही इथं एक इव्हेंट घेतला आहे, ज्याची स अ, एक महिन्यापासून आम्ही तयारी करतो आहे. हा इव्हेंट आहे ट्री प्लांटेशनचा. तर सिव्हिल इंजिनिअरिंग आणि अ, सह्याद्री इको क्लब ह्या हे अ, देवराई यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही ट्री प्लांटेशनचं कार्य हाती घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही फ्रीमध्ये अ, झाडं देऊन, झाडांची रोपं देऊन संवर्धन करायला सांगतो आहे आणि आज त्याचा अ, स- आम्ही सुरुवात केली.
नमस्कार. अ, आज आपण ट्री प्लांटेशनचा आपण हा इव्हेंट घेतला आहे. आपलं कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, त्यांचं सिव्हिल डिपार्टमेंट आणि अ, सह्याद्री इको क्लब यांच्यामार्फत आणि संलग्न सह्याद्री देवराई यांच्यामार्फत आपण इव्हेंट घेतलेला आहे. तर तिथं आम्ही अनेक झाडं घेतले, जसे की बेल, ग्वावा, कवट असे अनेक झाडं घेतले आणि त्याचं आम्ही मूल्य घेतलेलं नाही. आणि आम्ही एक विद्यार्थी या नाते आम्ही हे जतन करणारे झाड जे आम्ही आमच्या घरी लावणारे, त्यांचं एक वर्षानंतर आम्ही अपडेट करणार आहे की आम्ही काय काय केलं आणि ते आत्ताचं झाडाची वाढ कुठपर्यंत आली आहे.
नमस्कार. अ, क- कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सातारा स्थापत्य विभागाअंतर्गत आणि इको क्लब अ, सह्याद्री क्लब अंतर्गत आम्ही एक प्रोग्राम रन केला होता, ज्याचं नाव होतं plant tree plant future. तर याच्यामध्ये आम्ही अ, एक प्रोग्राम रन केला होता, त्याचं नाव होतं सेव्ह ट्री सेव्ह फ्युचर. आणि त्याच्यामध्ये अ, आम्ही अ, सह्याद्री जो देवराई क्लब आहे त्यांच्या पा त्यांच्यामार्फत आम्ही अ, झाडं आणली होती अ, त्या प्लांट डिस्ट्रीब्युशनसाठी. त्यासाठी आम्ही गेले एक महिने एक गुगल फॉर्म तयार केला होता आणि तो कॉलेजमध्ये डिस्ट्रीब्यूट करून प्रत्येक डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांना, फॅकल्टीला आणि स्टाफ असेल त्यांना आम्ही तो फॉरवर्ड केला होता. त्याच्यानुसार आम्हाला जो आज रिस्पॉन्स भेटतो आहे आणि अ, सह्याद्री अ, देवराई जो क्लब आहे त्यांनी आम्हाला ही झाडं अ, पुरवले, त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद अ, मानतो. आज अ, आपण पाहतोय क्लायमेटिक चेंजेस आहे, ग्लोबल वॉर्मिंग आहे, तर ही ॲक्टिव्हिटी कुठेतरी एक छोटासा अ, का प्रयत्न होईना, ह्या ॲक्टिव्हिटी मार्फत ह्या जे ग्लोबल वॉर्मिंग आहे, क्लायमेटिक चेंज आहे, तो कमी व्हायला अ, आमच्याकडून सह्याद्री इको क्लबकडून त्याला मदत होईल अशी मी एक अ, इथं आशा बाळगतो. Thank you.
Distribution उपक्रम पंधरा ऑगस्ट रोजी चालू केला होता. म्हणजे त्यावेळेस आम्ही पंधरा ऑगस्ट ते चार फेब सप्टेंबर यामध्ये आम्ही रजिस्ट्रेशन लिंक प्रोव्हाइड केली होती मुलांना. आणि त्या लिंक म त्या ह्या पिरियड्समध्ये इतकं नाही दोनशे आठ मुलांनी रजिस्ट्रेशन केलं आहे आणि आमच्याकडं पाचशे अठ्ठ्याऐंशी झाडांची क्वांटिटी आली होती. मग आम्ही काल सह्याद्री देवराई फाउंडेशनच्या नर्सिंग नर्सरीमधून आम्ही हे झाडं आणलेत आणि त्यांनी आम्हाला हे झाड प्रोव्हाइड केले. तर आज आम्ही आज ते झाड डिस्ट्रीब्युशन करत आहोत. Thank you. Distribution झालं ना, आमच्या कॉलेज थ्रू आम्ही एक वेबसाईट ओपन केली आहे. त्या वेबसाईटवर तुम्ही जिओ टेकचे फोटो अपलोड करायचे. प्रत्येक तीन महिन्यानंतर ना आम्ही फॉलोअप घेत राहणार की ते झाड तुम्ही नीट सांभाळताय का, त्याचं संगोपन करताय का, आणि त्या झाडाचे आम्ही प्रोग्रेस आम्ही फॉलोअप त्या ह्याच्यामध्ये घेत राहणार आहोत. त्या ते वेबसाईट आम्ही लगेचच लॉन्च करणार आहोत आणि एका वर्षानंतर त्यांना त्या झाडाबद्दल आम्ही चांगल्या प्रकारचे सर्टिफिकेट पण मुलांना प्रोव्हाइड्स करणार आहेत.
पूज्य डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडतीसाव्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आज आपण प्लांट डिस्ट्रीब्युशन म्हणजेच रोपांचं वाटप ही एक कार्यक्रम म्हणजे उपक्रम आयोजित केलेला आहे. तर याचं या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण एक गुगलचा फॉर्म तयार केलेला होता, ज्या फॉर्ममध्ये जवळपास दोनशे ते दोनशे ते अडीचशे मुलांनी सहभाग नोंदवलेला आहे, ज्यामध्ये विद्यार्थी त्याचप्रमाणे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि ज्या सहभागामध्ये जवळपास पाचशे अठ्ठ्याऐंशी मुलांनी झाडांची एक मागणी केलेली आहे, ज्याच्यामध्ये आवळा, आंबा, त्याच्यानंतर सीताफळ, पेरू, असं कवट, बेल यासारखी विविध आठ प्रकारच्या जातीची आपण रोपं मागवलेली होती. आम्हाला सह्याद्री देवराईचे संस्थापक माननीय श्री सयाजी शिंदे यांचे, त्याचप्रमाणे कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग साताराचे प्राचार्य डॉक्टर ए सी अत्तार यांचे मोलाचे सहाय्य लाभले.